नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे RAJSHREE'S KITCHEN AND RECIPES. तर मी आज तुम्हाला सगळ्यांना आवडणारा वडापाव, जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो, असा पावसाळ्यामध्ये एकदम मस्त तोंडाला पाणी सुटतं वडापाव बघितलं की, तर त्याची रेसिपी एकदम सोप्या पद्धतीत चटणीसोबत सांगणार आहे. तर त्यासाठी काय साहित्य लागते ते पाहूया. हे अर्धा किलो बटाटे घेतले मी उकडून, हे दोन वाटी बेसन घेतलेले लहान वाटीनी, हे लाल मिरच्या आहे, हे हिरव्या मिरच्या आहेत, तिखट आहेत ह्या, हे आपल्याला फोडणीमध्ये टाकायचे. हे एक अद्रक आहे अर्धा इंच, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी धनेपूड, मोहरी, हळद, हे कढीपत्ता आणि ह्या सालीच्या लसूण आहे, तर हे आपण चटणीसाठी वापरायचे आपल्याला. ह्या हिरव्या मिरच्या आहेत, तर आपण ह्या आता तळायला टाकू. ह्या अख्ख्या अशाच तळून घ्यायचे, तर आपण ह्या तळून घ्यायचे, अशाच तळून झाकून ठेवायचे. तर आपण आता भाजीचं साहित्य फोडणी करून घेऊ घेऊया भाजीला. आपल्याला भाजी नाही करून घ्यायची, कारण आपण जर भाजी केली तर भाजी गरमीने पातळ होते, तर त्याचे वडे फुटतात. तर आपण फक्त भाजीसाठी फोडणी करून घ्यायची. सर्वप्रथम आपण ह्या मिरच्या ह्या मिक्सरमध्ये आपण हँड मिक्सरमध्ये अद्रक, मिरची, लसूण हे सगळं बारीक करून घेणार आहे. तर आपल्याला कढीपत्ता आहे तो डायरेक्ट मिक्सरमध्ये किंवा तुम्ही ज्यात बारीक कराल त्याच्यामध्येच टाकून द्यायचा, कारण त्याची चव खूप छान लागते, कारण आणि दातामध्ये सुद्धा येत नाही कढीपत्ता. तर आपण आता हे लसूण बारीक करून घेऊया सगळं. तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्या तळतायत. आपण हे सगळं साहित्य आता कालवून घेऊया वड्यासाठी. मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकते, हे धनेपूड, थोडासा हिंग, हे पाव चमचा हिंग पण मी ह्यात टाकलेला आहे कारण वास खूप छान लागतो. आणि हे अर्धा चमचा मीठ आहे, मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्ती करू शकता. तर हे सगळं कालवून घ्यायचं. मी ह्याच्यामध्ये सोडा टाकत नाही, कारण सोडा टाकलं की तेल खूप लागतं, तर ते तेलकट असल्यामुळे आपल्याला खावं नाही वाटत, तर मी नुसतंच कालवून घेणार आहे. आपलं हे पीठ भिजून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. ह्यात थोडासा ओवा घालायचा राहिला होता, तर आपण ह्यात ओवा घालून घेऊ, कारण मग आपले आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर पोट जड होतं, त्याच्यामुळे ओवा घालायचा. हे मी पीठ भिजवून घेतले, बटाटे बारीक करून घेतलेले. तर आपण आता हे मी आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, ह्याप्रमाणे तळून घ्यायच्या.
मस्त लागतात. हे पहा, ह्याच्यावर असं मीठ टाकून घ्यायचं लगेच, गरम असल्यामुळे पटकन चिटकून जातं. आणि आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. आपण चटणी तेल गरम करायला ठेवले. तर आपल्याला एक छोटीशी वाटी शेंगदाणे लागणार आहे आणि हे सालासहित लसूण. प्रथम आपण हे काढून घेऊया, सगळं तळून घ्यायचं आपल्याला हे सगळं. तेल गरम होते तर मी भाजीची पण फोडणी करून घेते, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये अर्धी वाट चमचा मोहरी आणि हे अद्रक, लसूण, मिरची आणि कढीपत्ता याचं वाटण आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे सगळं परतून घ्यायचं. मिरच्या थोडीशी तिखटच घ्यायची, म्हणजे थोडीशी एक छान झणझणीत अशी टेस्ट येते, जे फील येतो वडापावचा तो छान लागतो वडापाव. हे सगळं छान परतून घ्यायचं. तर इकडे तेल तापलेलं आहे आपल्याला, तर याच्यामध्ये आपण हा अख्खा लसूण व हे शेंगदाणे तळून घेऊया. हे सगळं छान परतून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा सगळा गेला पाहिजे अद्रक लसूणचा, नाहीतर मग थोडासा उग्र वास लागतो. हे छान आपण परतून घेऊया. हे आपलं परतत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. मी पिठामध्ये सुद्धा हिंग घातलेला आहे, भाजीत पण टाकायचा आहे. आपल्याला ही फोडणी झाली की लगेच नाही घालायची बटाट्यांवर, कारण मग ते बटाटे पातळ होतात आणि वडे खूप फुटतात, मग असे छान गोल नाही होत. आपल्याला आता हळद घालायची. मी हळद पिठामध्ये सुद्धा घातलेली आहे आणि मीठ पण ह्यातच टाकून घ्यायचे. मीठ तुम्ही चवीनुसार टाका, कारण आपण पिठामध्ये पण टाकलेलं आहे हे भाजीमध्ये. ते सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तो पण आपलं हे तळून होईपर्यंत आपली फोडणी पण थंड होते. तुम्ही पाहू शकता इकडे शेंगदाणे पण तळत आलेले. हे जे आपण वडापाव सोबत जे बाहेर खातो चटणी street food रस्त्यावर, ती अशीच बनवतात. तर मी तुम्हाला ती सुद्धा रेसिपी दाखवत आहे, चटणी कशी बनवायची. तुम्ही पाहू शकता आपली ही फोडणी थंड झालेली आहे. आता आपण हे सगळं ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे.
फोडणी थंड झाल्यावरच टाकायची, कारण मग गरम टाकली की बटाटे गरमीने पातळ होतात, मग ते पसरू शकतात. तर आपण आता हे सगळं बनवून तयार करून घेऊया. हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं. खूप मस्त लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता पावसाळ्यामध्ये खूप छान गरम गरम खाता येतं, बाहेर पाऊस पडलेला असतो. तर आपण आता हे चटणीसाठी हे काय कसं करतात चटणी, तर आपण आता हे असं सगळं तळून घ्यायचं, हे कडक ह्याची चटणी करतात ते, ते छान असं तळून घ्यायचं. हे तळून होईपर्यंत आपण वडे कसे बनवायचे ते पाहूया. असे मोठे मोठे वडे नाही करायचे आणि गोल नाही करायचे, तर मी तुम्हाला दाखवते. आपण असे चपटे वडे बनवायचे, म्हणजे वडापावमध्ये मस्त बसतात. ह्या साईजमध्ये आपण तयार करून घेऊया. ह्या पद्धतीनं आपण सगळे वडे बनवून घेऊया. इकडे आपलं हे तळत आहे, एकदम हे असं खुसखुशीत भज्यासारखं तळून घ्यायचं आपल्याला. म्हणजे कसं मग हे कुरकुरीत झालं की ह्याची चटणी एकदम छान लागते. हे पाहिजे शेंगदाणे आणि लसूण, तर हे असं तळून घेतले. तर आपण हे सगळं ह्याच्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. हे तुम्ही पाहू शकता कुरकुरीत होत आहे. तर हे पहा, हे असं कडक तळून घ्यायचे आपल्याला. आता हे सगळं हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. ह्याच्यात एक अर्धा चमचा मीठ टाकायचे, कारण ह्या भज्याच्या पिठामध्ये पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. एक मीठ, एक चमचा लाल तिखट. हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेते. तर आपण हे वडे तळायचे, तर तुम्ही बघू शकता हे असे डीप करायचे, एकदम असं हलक्या हाताने घ्यायचे, म्हणजे असे वर आपल्याला हे येत नाही, जे असे बाजूने दिसतात ना ते नाही येत. हे तुम्ही पाहू शकता, बिलकुल त्याला असे आजूबाजूने नाही निघत त्याचे जास्ती. या पद्धतीने वडे तळून घ्यायचे.
इकडे वडे तळून होते तोपर्यंत मी चटणी मिक्सरमध्ये फिरवून घेते. हे पहा, वडे तळून तयार आहे. तर आपण हे त्याच्यामध्ये काढून घेऊया, तयार करून. हे पहा, ही चटणी आपण आता बनवलेली तुम्हाला मिक्सरमध्ये फिरवून घेतली मी. तर ही हे असा वडा ह्याच्यावर ठेवून असं प्रेस करून घ्यायचे. तर आपला तुम्ही पाहू शकता गरम गरम वडापाव तयार आहे. मिरची हे पहा, तुम्ही पहा कसा दिसतो व नक्की बनवून पहा. आता पावसाळा सुरू आहे तर मला लवकर कमेंटमध्ये सांगा कसा झालाय व माझं चॅनल लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.